छत्रपती शाहू महाराज यांची जयंती विविध उपक्रमांनी पार पडली. होटगी स्टेशन इथं पार पडलेल्या या कार्यक्रमास मान्यवरांसह विद्यार्थी आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती.
होटगी स्टेशन इथं शाहूराजे संस्थेच्या वतीनं लोकराजे छत्रपती शाहू महाराज यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. जयंती दिनाचं औचित्य साधून रक्तदान शिबिर, गोरगरीब गरजू नागरिकांसाठी धान्य वाटप, दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमा पूजनानं मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. कार्यक्रमांतर्गत विजेंद्र कुमार मीना, प्रशांत शिंदे, जगन्नाथ गायकवाड, असीम शेख यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या जीवन कार्यावर आपलं मनोगत व्यक्त केलं.
का वो बहुत ही महत्वपूर्ण दिन है. परम पूज्य साहू जी महाराज जो है हमारे संविधान संरक्षक के अग्रणी जो है सदस्य हैं. उन्होंने लोकशाही को जिंदा रखने के लिए जो प्रयास किए हैं वो आज भी वो मूल्य जो है उतने ही जो है सही हैं और फॉलो करने लायक हैं. अनिवार्य प्राथमिक शिक्षा उनका सबसे बड़ा जो है योगदान था.
परवानगी त्यांनी मिळून सगळ्यात पहिल्यांदा समानतेचा कायदा आणला. त्यानंतर जो पुनर्विवाह कायदा होता तो रद्द करून त्यांनी पुनर्विवाह कायदा सुरू केला आणि जे विधवांच्या लग्नाला आपल्याला मज त्यांनी मंजुरी दिली. म्हणजे हे जे असे महत्त्व त्या त्या काळात जे महत्त्वाची अशी कामे होती ती त्यांनी केली. आणि आज आपण त्यांचा आदर्श घेऊन आज त्यांच्या जयंती जयंतीनिमित्त असेच मतलब आता कसं आपले जे कुणाल टक्के आहे यांचा हा राजर्षी छत्रपती शाहू महाराजचा जो गट आहे हे एकदम व्यवस्थितरित्या समाजकार्य करत असतात.
याप्रसंगी वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Anil Sangalle, N T P C S C S T welfare असोसिएशनचे अध्यक्ष विजेंद्र कुमार मीना, अल्ट्राटेक सिमेंट कंपनीचे टेक्निकल हेड भरतकुमार दिंडे, पर्यावरण अधिकारी प्रशांत शिंदे, सुरक्षा अधिकारी ज्ञानेश्वर आरोटे, संस्थापक अध्यक्ष कुणाल ठक्के, सुभाष पाटोळे, भगवान वावरे, बापू कोकरे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सचिव अली शेख, बाळू दंडगे, संस्थेचे उपाध्यक्ष रतन धानगोंडा, बंडू लोखंडे, अनिल टेळे, अजय वानखेडे, सचिन ताटे, आदित्य राजपूत आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन सुभाष लोखंडे यांनी केलं. या कार्यक्रमासाठी उस्मानिया उर्दू हायस्कूलचे विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.